नेवासा तालुक्यातील महालक्ष्मी हिवरा इथं चंपाषष्ठी निमित्त सात दिवस चालणाऱ्या खंडोबाच्या यात्रेची कुस्तीच्या जंगी हगाम्यानं सांगता करण्यात आली. महालक्ष्मी हिवरा इथं देवस्थान ट्रस्टच्या वतीनं यात्रेनिमित्तानं विविध धार्मिक कार्यक्रमासह मनोरंजनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये कावड मिरवणूक, छबिना, हजेऱ्या, कीर्तन, तमाशा, हगामा यासारखे कार्यक्रम ठेवण्यात आले होते. येथील खंडोबा मंदिर हे पुरातन असून जागृत देवस्थान म्हणून भाविकांची श्रद्धा असल्यामुळं या यात्रेसाठी परिसरातील भाविकांसह गावातील नोकरीनिमित्त वर्षभर बाहेरगावी असलेले सर्व ग्रामस्थ यात्रेसाठी आवर्जून येत असल्यानं या यात्रेला मोठ्या प्रमाणात गर्दी देखील जमा होते. नेवासा तालुक्यात सर्वात जास्त कालावधीमध्ये चालणारी यात्रा म्हणून हिवरा येथील खंडोबाच्या यात्रेचं नाव लौकिक आहे. ही यात्रा उत्सव यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सोसायटीचे चेअरमन राजेंद्र गायके, देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष अशोक केदार, उपाध्यक्ष पप्पू गायके, राजू पालवे, उद्धव सांगळे, गोरख गायके, महादेव गायके, भाऊसाहेब शेळके, आदिनाथ शिरसाट, सोमनाथ सानप, निवृत्ती सानप, रावसाहेब गायके, बंडू पालवे, विजय सानप, भाऊसाहेब सानप, एकनाथ जगताप, पोपट आव्हाड, मिनीनाथ शिरसाट, मिनीनाथ गायके, उत्तम आव्हाड, अशोक जगताप, अरुण बोरुडे, भगवान चौधर, सोमनाथ चौधर, भगवान सांगळे, सोमनाथ पालवे, महादेव सानप, नवनाथ नागनाथ गायके यांनी विशेष परिश्रम घेतले होते.
Ahmednagar जिल्ह्यामध्ये जागृत देवस्थान म्हणून ओळख असलेल्या नेवासा तालुक्यातील महालक्ष्मी हिवरा या ठिकाणी खंडोबाचं जागृत देवस्थान म्हणून या परिसरात असलेल्या भाविकांची श्रद्धा आहे आणि या खंडोबाच्या चंपाषष्ठी निमित्तानं जी यात्रा भरवली जाते त्याची आज हगाम्याच्या कुस्त्याची कुस्त्यांनी सांगता झालेली आहे. तालुक्यातील एकमेव गाव असं आहे की या गावामध्ये सहा ते सात दिवस यात्रा उत्सव भरवला जातो आणि सहा ते सात दिवस विविध प्रकारचे धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले जाते. तर कशा पद्धतीनं हे नियोजन केलं जातं, माझ्यासोबत या ठिकाणी देवस्थानचे काही पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेतो.
प्रथमतः आम्ही NTVNEWS याचे अ, स्वागत करतो. महालक्ष्मी तालुका नेवासा, जिल्हा Ahmednagar या ठिकाणी तालुक्यातील अ, सर्वात मोठी यात्रा भरते. हे देवस्थान चारशे ते पाचशे वर्षापूर्वीचं जुने देवस्थान आहे आणि या ठिकाणी आसपासच्या तालुक्यातील सर्व भाविक चंपाषष्ठी निमित्त दरवर्षी अ, दर्शनाला येत असतात. या ठिकाणी विविध मनोरंजनाचे कार्यक्रम होत असतात. यावर्षी खंडोबा मंदिर देवस्थान ट्रस्टच्या वतीनं सर्व जे पदका पदाधिकारी आहे त्यांनी अतिशय सार चांगल्या प्रकारचे सार्वजनिक उपक्रम या ठिकाणी ठेवले होते. या ठिकाणी रक्तदान शिबिर ठेवलं होतं, जेणेकरून व्यवस्थित सा सामाजिक द- रक्तदानाचा सामाजिक कार्यात उपयोग होईल. त्यानंतर Sai super speciality hospital Ahmednagar यांच्या वतीनं या ठिकाणी मोफत सर्वरोग निदान शिबिर ठेवलं होतं. यामध्ये गावातील सगळे थोर व्यक्ती यांचं शुगर, ब्लड हे चेक करण्यात आलं. तसे यांना मोफत टेस्ट करण्यात आल्या, ई सी जी करण्यात आले. तसेच यांच्या काय बाकीच्या ज्या टेस्ट आहेत त्या सवलतीच्या दरात नगर येथे करण्यात येतील असं पण हॉस्पिटलच्या वतीने करण्यात आलं. म्हणजेच या ठिकाणी या ट्रस्टच्या वतीने असे सामाजिक उपक्रम घेतले जातात जेणेकरून त्याचा सर्वसामान्य माणसं असतील, वयोवृद्ध असतील यांना फायदा होईल असे सामाजिक उपक्रम घेतले. रक्तदान शिबिर, सर्वरोग मो सर्वरोग शिबिर, यानंतर विविध मनोरंजनाचे कार्यक्रम घेतले. मनोरंजनाच्या कार्यक्रमामध्ये शाळेचा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा यांचा लहान मुलाचा कार्यक्रम झाला. त्याच्यानंतर सविता राणी पुणेकर यांचा तमाशाचा मनोरंजनाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर कीर्तन, मुक्ताई महाराज चाळक, म्हणजे सर्वच प्रकारचे मनोरंजन झालं, बा धार्मिक झालं, त्यानंतर श शैक्षणिक झालं. म्हणजे ट्रस्टच्या वतीनं, खंडोबा मंदिर ट्रस्टच्या वतीनं या ठिकाणी ह्या वर्षी सर्व प्रकारचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. म त्यानंतर हंगामा झाला. नामवंत पैलवान काल महालक्ष्मीवर येथे हंगाम्यात आल्या व मोठ्या मोठ्या कुस्त्या झाल्या व या ठिकाणी आत यात्रा अतिशय उत्साहात सर्व कार्यक्रम संपन्न करून अतिशय शांततेत पार पडली. त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थ, यात्रा कमिटी व ट्रस्टचे जे पदाधिकारी, पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष यांचे सर्वांचे आभार व्यक्त करतो. अशीच दिवसेंदिवस यात्रा वाढत जावो आणि अनेक असे आम्ही ट्रस्टच्या वतीनं असं आश्वासित करतो की यापुढे असे महत्त्वाचे सामाजिक उपक्रम ठेवले जातील जेणेकरून सर्वांना त्याचा फायदा होईल. सामाजिक उपक्रमातून चांगला संदेश हा जनतेत गेला पाहिजे, कारण देवस्थान ट्रस्टच्या वतीनं सामाजिक उपक्रम घेऊन चांगले काम.
महालक्ष्मी हिवरा, तालुका नेवासा, जिल्हा Ahmednagar. महालक्ष्मी हिवरा येथे आपल्या पारंपरिक यात्रा उत्सव चालू झालेला होता आणि त्या उत्सवामध्ये सातत्याने खंडोबा देवस्थान ट्रस्टनी जे यात्रा उत्सव कार्यक्रम नियोजन केलं, सुरुवातीपासून कावडी इथून प्रवरा संगमला जाणं, तिथून पालखी पालखी इथं येणं, मिरवणूक काढणं, त्याच्यानंतर पाच सहा दिवस छेबीने चालणं, त्यानंतर श शाळेतील मुलांचे गॅदरिंगचे कार्यक्रम असतील, तर त्यानंतर मुक्ताई महाराज चाळक यांचं कीर्तनाचा कार्यक्रम, त्यानंतर Sai Mauli hospital super specialist Ahmednagar यांचं शिबिर बी आपण आयोजित केलं होतं. आणि त्या शिबिरामधून ज्या गरजू लोकांना आणि गावातल्या दीडशे पावणे दोनशे लोकांना त्याच्या तपासण्या झाल्या. आणि त्यानंतर हॉस्पिटलनी हॉस्पिटलनी पुढील उपचारासाठी नगर येथे त्यांना काही स्कीममधून आणि फुकट काही सेवा देण्याचा त्यांनी आम्हाला शब्द दिला. या लोकांना बी यात्रा झाल्याच्या नंतर आम्ही नगर येथे जाऊन त्या लोकांचे जे जे आजार आहेत त्या आजाराचं आपण तिथं त्यांना हे देणार आहे स्टेटमेंट, हा काय ऑपरेशन असेल काय असेल. त्यानंतर चंपाषष्ठीच्या दिवशी इथं स- सविताताई अ, पुणेकर यांचा तमाशा ठेवला होता. सुंदर अशा रीतीने पार म्हणजे रात्री उशिरापर्यंत चालला आणि शांत रीतीने छान असा पार पडला. त्यानंतर आपण अ, सकाळच्या बारी त्यांनी हजऱ्या दिल्या आणि हा- त्यानंतर काही कलावंत आले होते, खेळ केले त्यांनी, त्यांचेही सुंदर असे कार्यक्रम झाले. त्यानंतर आपण हंगाम्याचा कार्यक्रम ठेवला. हंगाम्याच्या कार्यक्रमामध्ये सर्वांनी उत्स्फूर्तने नामांकित पैलवान आले. त्या पैलवानांनी एकदम भारी कुस्त्या करून आणि आमचे ट्रस्टचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव जे काही बॉडी आहे त्यांनी सगळ्यांनी नियोजन करून परिश्रम घेतले आणि सातत्याने आम्हाला यात्रा उत्सवामध्ये सोमनाथ भाऊ सानप असतील, विजूभाऊ सा सानप आहेत, रोसोबांना गायक आहेत, आजीनाथ गुरुजी शिरसाट, भाऊसाहेब शेळके व यांनी सगळ्यांनी आम्हाला ट्रस्टला सातत्याने सहकार्य केलं आणि यांनी सहकार्य केल्यामुळं आपल्या यात्राचा प पारंपरिक पद्धतीचा पार पडला. सर्व ग्रामस्थांचे आणि पत्रकार मित्रांनी आम्हाला खूप साथ दिली. मीडियामार्फत प्रसारित बातम्या वगैरे सगळीकडं पोलीस स्टेशनचे बी सगळ्यांचे मी आभार मानतो.
प्रतिनिधी Sopan Bhagat, Nevasa, N T V news Marathi.